ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खंडित झालेला वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी गेलेल्या महावितरणच्या कर्मचाऱ्यांना मारहाण झाल्याची घटना नवी मुंबईतील शहाबाज गावात घडली आहे. या प्रकरणी संबंधितांवर NRI police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महावितरणचे सहाय्यक अभियंता प्रफुल्ल कापसे, ललित हागोटे हे दुरुस्तीच्या कामासाठी गेले होते. त्यावेळी तिथे आलेल्या निळकंठ यांनी वाद घातला तसेच मारहाण केली असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी संबंधितांवर NRI police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
अरे, गुन्हेगाराला अटक झाली बिली, बोला काहीतरी.
गुन्हेगाराला अटक झालीच पाहिजे. गुन्हेगाराला अटक झालीच पाहिजे. गुन्हेगाराला अटक झालीच पाहिजे. सदर गुन्ह्याची पोलीस FIR झालीच पाहिजे. सदर गुन्ह्याची FIR झालीच पाहिजे. सदर गुन्ह्याची पोलीस FIR झालीच पाहिजे. हम सब एक है. हम सब एक है. हम सब एक है. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
बेजबाबदार अभियंत्याचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
बेजबाबदार अभियंत्याचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
बिरादार साहेब मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नानोटे साहेब मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बिरादार साहेब मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नानोटे साहेब मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा गुन्हेगाराला अटक झालीच पाहिजे.
विजय असो. विजय असो. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
गुन्हेगाराला अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वीज कर्मचाऱ्यांना संरक्षण मिळालेच पाहिजे.
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
वीज कर्मचाऱ्यांना संरक्षण मिळालेच पाहिजे.
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
असहकार करणाऱ्या अभियंत्याचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
असहकार करणाऱ्या अभियंत्याचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.